भारतीय जनता पार्टी धुळे महानगरतर्फे गरबा महोत्सव 2025चे आयोजन. श्री ललित भाऊ माळी यांची पत्रकार परिषद संपन्न. आज दिनांक 16 सप्टेंबर रोजी पत्रकार भवन धुळे येथे भारतीय जनता पार्टी धुळे महानगरतर्फे श्री ललित भाऊ माळी यांनी पत्रकार परिषद घेतली. येणाऱ्या नवरात्रीच्या पर्वावर भारतीय जनता पार्टी धुळे महानगरतर्फे गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या गरबा महोत्सवामध्ये 5000 माता भगिनींचा सहभाग असणार आहे. 500 पैठण्यांची खास भेट देण्यात येणार आहे. स्वराज्य रक्षक संभाजी फेम रानूबाई अश्विनी महांगडे प्रमुख अतिथी असतील. गुजराती, हिंदी व मराठी गायक कलाकारांचा भव्य लाईव्ह ऑर्केस्ट्रा असणार आहे. कार्यशाळा 17 ते 21 सप्टेंबरपर्यंत केसरानंद गार्डन येथे होणार आहे. मुख्य कार्यक्रम 30 सप्टेंबर रोजी महर्षी व्यासनगर, GTP stop, Dhule येथे होणार आहे. आयोजकांकडून धुळेकरांनी या महोत्सवात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. पत्रकारांना अधिक माहिती देताना आयोजकांनी सांगितले.
मी प्रियंका माने. मागील 2 वर्षापूर्वी आपण नंदुरबार घुमर महोत्सव केला होता, ज्याच्यामध्ये 5000 महिलांनी एकसाथ घुमर सादर केला होता आणि महाराष्ट्रीयन लेझिम आणि त्याचं वर्ल्ड बुक ऑफ लंडनमध्ये नाव गेलं होतं. त्याच पद्धतीने धुळे गरबा महोत्सव अंतर्गत आपण सेम ह्या नवरात्रीमध्ये आपण संस्कृती सुरक्षा महासंगम ह्या थीमच्या माध्यमातून आपण एक महिला जशी संस्कृती जोपासते, त्यासोबत तिचे स्वरक्षण पण करणं हे तिला जमलं पाहिजे. जसं संस्कृती ही मुळाशी जोडते, तसं स्वरक्षण हे आत्मनिर्भर बनवतं आणि एक आत्मविश्वास प्रदान करतं. सो हाच थीम धरून आम्ही 5 दिवसाची कार्यशाळा केलेली आहे. ती केशरानंदन मंगल कार्यालयाला असणार आहे 4 ते 6मध्ये संध्याकाळी. त्यानंतर 9 दिवसाचा नवरात्री पर्व जो असणार आहे, तो विशिष्ट वेगवेगळ्या पद्धतीने लाईव्ह बँड माध्यमातून करणार आहोत. जसं पुणे, मुंबई, गुजरातमध्ये होतं, त्याच पद्धतीने आपण इथं करणार आहोत. आणि शेवटच्या दिवशी 30 तारखेला अभिनेत्री ज्या आहेत अश्विनी महांगडे आणि बाकी उपस्थित मान्यवरांच्या समोर एक साथ सगळ्या हजारो महिला पारंपरिक गुजराती पोशाख घालून गरबासुद्धा करणार आहे आणि स्वरक्षणाचं जे कौशल्य त्यांना शिकवलं गेलेलं आहे कार्यशाळेमध्ये, ते सुद्धा करणार आहे. असं 35 मिनटं एक साथ ते सगळ्या गोष्टी करणार आहे आणि त्याचं सुद्धा आपण वर्ल्ड रेकॉर्डचा प्रयत्न इथं करणार आहोत. तर हे फक्त आपला आमचा प्रोग्राम नाही, तर हा पूर्ण संपूर्ण धुळ्याचा प्रोग्राम आहे. धुळ्याचं नाव पण आपल्याला जागतिक लेवलला घेऊन जायचं आहे. हा आमचा ध्यास आहे, हा आमचा संकल्प आहे. आणि आयोजकांनी ही जी पूर्ण संकल्पना आहे आणि हा जो प्रोग्राम आहे, याचं रजिस्ट्रेशन आणि नोंदणी जी आहे, प्रत्येक स्त्री धुळ्यातली आपण याच्यामध्ये येऊ शकते. याच्यामुळे ही पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट करण्यात आलेली आहे. इथं कुठलंही शुल्क जे आहे हे आकारण्यात नाही आहे. सो धन्यवाद.
आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या सेवा पंधरवाडा वाढदिवसानिमित्त होणाऱ्या सेवा पंधरवाड्यामध्ये आम्ही नवरात्र उत्सव धुळे गरबा महोत्सव 2025 हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला आम्हाला मार्गदर्शन शहराचे आमदार माननीय अनुप भैया, तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, तसेच माजी आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील यांचं मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. 17 तारखेला 17 ते 21 कार्यशाळा म्हणजे गरबा कसा खेळायचा, तसेच महिलांनी स्वतःचे संरक्षण कसे करायचे याचे कौशल्य त्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. केशरानंद गार्डन, नगावबारी चौफुली, सायंकाळी 4 ते 6, तसेच 22 ते 30 महर्षी व्यासनगर GTP stop येथे नवरात्र उत्सव होणार आहे. शेवटच्या दिवशी 30 तारखेला सेलिब्रिटी येऊन एकाच वेळी 5000 पेक्षा जास्त महिला त्या ठिकाणी गरबा तर खेळणारच आहे, पण स्वसंरक्षणाचं कौशल्यही दाखवणार आहे. हा एक वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. धुळेतील सर्व महिलांना माझ्यातर्फे आयोजक म्हणून आव्हान आहे की आपण कार्यशाळेतही भाग घ्या आणि नवरात्रमध्ये 22 ते 30ही भाग घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.